लोकसभेला माढा मतदारसंघ राज्यात चांगलाच गाजला होता. या मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव जाहीर होताच मोहिते पाटील कुटुंबानं जबरदस्त विरोध केला. मात्र भाजपनं विरोध न जुमानल्यानं नाराज झालेल्या मोहिते घराण्यानं बंडाचं निशाण फडकवत sharadpawar गटात प्रवेश केला. माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवारांनी निंबाळकरांविरोधात उमेदवारी दिली. रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हाय व्होल्टेज लढतीनं मोहिते पाटलांनी लाखभर मतांनी निंबाळकरांचा पराभव केला. आता विजयसिंह मोहिते पाटील यांचे दुसरे पुतणे शिवतेज सिंह मोहिते पाटील हे विधानसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी तयारी करतायत. त्यामुळे विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांच्या समोर मोठं आव्हान निर्माण झालंय. लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघाची जबाबदारी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी सांभाळली होती. शिवतेजसिंह मोहिते पाटील शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनीचे MD आहेत. राजकारणातही ते सक्रिय आहेत. अकलूजचे माजी सरपंच असून madha vidhansabha मतदारसंघात मोठा जनसंपर्क आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील समर्थक विधानसभेला त्यांच्या उमेदवारीची मागणी करतायत. त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडिया हँडलवरून माढा विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील अशा पोस्ट व्हायरल केल्यात. माढ्यातील मोहिते पाटील हे राजकारणातील एक मातब्बर घराणं. मोहिते कुटुंबानं 2019 ला राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केला होता. मात्र भाजपकडून डावलल्या गेल्यानं त्यांनी पुन्हा जुने सहकारी sharadpawar यांना साथ देत तुतारी हाती घेतली आणि लोकसभेला विजय मिळवून पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबच राजकीय वजन वाढवलं. आता शिवतेज सिंह मोहिते पाटील माढा विधानसभेसाठी निवडणुकीला उभे राहिले तर पुन्हा एकदा मोहिते पाटील घराण्याची राजकीय ताकद पणाला लागणार आहे. कारण समोर गेली 6 टर्म माढा विधानसभेचा किल्ला राखणारे पूर्वाश्रमीचे sharadpawar यांचे निकटवर्तीय आणि सध्या अजितदादा गटात असणारे ज्येष्ठ आमदार बबनराव शिंदे यांचं त्यांना आव्हान असणार आहे. प्रकृतीच्या कारणामुळे बबनराव शिंदे यांच्याऐवजी त्यांचे पुत्र रणजित सिंह यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे. जर त्यांना उमेदवारी मिळाली तर दोन युवा नेत्यांमध्ये माढा विधानसभेचा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.